Welcome, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मस्त अशी रेसिपी घेऊन आले आहे चहासोबत, अगदी भन्नाट अशी. पहा किती सुंदर दिसते आहे आणि किती सुंदर आहे अशी मस्त अशी खारी आज आपण लेअरची बनवणार आहेत अगदी सोप्या पद्धतीनं. तर तुम्हाला ही पाहिजे आहे किती कुरकुरीत आणि खुसखुशीत खारी होते. तर चला वेळ न घालवता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. प्लेट घेतलेली आहे, सुजीची चाळणी घेतलेली आहे आणि एक वाटी मी मैदा घेत आहे. पाहू शकता अगदी सपाट असा एक वाटी मैदा घेतला आहे. तो प्रथम आपल्याला चाळून घ्यायचा आहे. प्रथम आपल्याला चाळून घ्यायचा आहे. मैदा केव्हाही मार्केटमधून आणल्यानंतर चाळून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अगोदर मी सुजीच्या चाळणीनं चाळून घेतलेला आहे. चिमटभर मीठ घालायचं आहे. आता एक वाटीसाठी मी अर्धा वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. पाहू शकता साजूक तूप घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी तुम्ही तेलही घालू शकता. पाहू शकता टाकून घ्यायचा आहे आणि मस्त असा मुटका होईपर्यंत आपल्याला अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. हे सारण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हाताचा मुटका होईपर्यंत आपल्याला पहा अशा प्रकारचं सारण होईपर्यंत आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पाहू शकता किती मस्त परफेक्ट आपलं सारण झालेलं आहे. अगदी मऊसूत आणि एकजीव असं पीठ झालेलं आहे. मस्त असं पीठ आपण एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यात ओवा घालायचा आहे. ओवा एक चमचा अशा प्रकारे प्रेस करून घालायचा आहे. पाहू शकता. आणि आता थोडं थोडं पाणी घालून हे सारण एकत्र करायचं आहे. पहा अगदी सोप्या प्रोसेसनं मी तुम्हाला दाखवत आहे. तो झालेला आहे आपला. पहा जास्त घट्टही केलेला नाही आणि जास्त पातळही केलेला नाही, मस्त असा झालेला आहे. असा डो आपला मळून झालेला आहे. पहा अशा प्रकारचे. आता हा डो आपल्याला कमीत कमी 10 ते 15 मिनिट अशा कंडिशनमध्ये ठेवायचा आहे. अशा कंडिशनमध्ये मी 15 मिनटं ठेवणार आहे. एक वाटी घेतलेली आहे, त्यात तुम्ही साजूक तूप घालू शकता, तेल घालू शकता, कॉर्नफ्लॉवर घालू शकता. जर कोणाकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ घालू शकता तुम्ही. एक चमचा आणि 2 चमचा. आता हे सारण मस्त असं फेटून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचं आहे. पाहू शकता एकदम ॲक्युरेट सपाट 2 चमचे मी घेतलं होतं. पाहू शकता किती मस्त झालेलं आहे, मस्त असं झालेलं आहे सारण. अशा प्रकारे परफेक्ट आपल्याला करून घ्यायचं आहे. साठा तयार झालेला आहे आपला. आता आपण ह्या 10 मिनटं झालेले आहेत ह्या प्रोसेसला. आता मी वाटी काढून घेतलेले आहे. ह्याचे समान भागात मी 5 भाग करत आहे. 1, 2, 3 आणि 4 आणि 5. आणि आता आपल्याला ह्याच्या अगदी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. पातळ चपात्या लाटून घेणार आहे मी. एक समान मी 5 उंडे केलेले आहेत. पहा, पोळीपाट घेतलेला आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असं एकदम मऊ पीठ झालेलं आहे. आता ह्याला तेल वगैरे काही लागत नाही, पीठ लागत नाही. अशा प्रकारे मी पातळ अशी लाटी लाटून घेणार आहे पोळीपाटावर. पहा, अगदी पातळ लाटून घ्यायची आहे मस्त अशी. तुम्ही उंडे लहान असल्यामुळे जास्त मोठे होणार नाही, पण लाटून घ्यायचे आहे आपल्याला. तर पाहू शकता खूप पातळ झालेले आहे आणि खूप मस्त. पहा, अतिशय पातळ अशी झालेली आहे काठ. आता मी दुसरा उंडा घेते आणि अशाच कंडिशनमध्ये अशा स्टेपमध्ये लाटून घेत आहे. आता ह्या 4 उंड्यामधला आणखीन एक उंडा मी घेत आहे आणि ही पोळी आहे ना ती अशी साईडला ठेवणार आहे आणि ह्याच आकाराची लाटून घेणार आहे. पाहू शकता अगदी सोप्या साध्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. अगदी पातळ लाटून घेतलेली आहे. पहा, आता तिसरी घेऊया आपण. दुसरी ही प्लेटमध्ये मी अशी ठेवत आहे. आता तिसरा उंडा घेत आहे आणि त्याच कंडिशनमध्ये त्याच सिस्टीममध्ये लाटून घेत आहे. अशाच प्रकारे आता पाची बी उंडे मी लाटून घेते. पाहू शकता तिसरी चपाती लाटून झालेली. आता पाची आपल्या चपात्या लाटून झालेल्या आहेत. पाहू शकता किती सुंदर लाटून झालेले आहेत. आता आपण एक मी आता किचन ओटा पुसून घेतलेला आहे व्यवस्थित, ते काढून घेत आहे. पहा, मस्त अशी मी पहिली चपाती घेतलेली आहे. मस्त अशी पातळ लाटून झालेली आहे आपली. आता आपल्याला ह्याच्यावरती साठा घालायचा आहे.
पहा, अगदी सोप्या पद्धतीने दाखवत आहे. अशा प्रकारे साटा घालायचा आहे, त्याच्यावर थोडासा मैदा घालायचा आहे, अगदी थोडासा घालायचा आहे. आता दुसरी लाटी घ्यायची आहे. पाहू शकता, दुसरी लाटी त्याच कंडिशनमध्ये मी टाकत आहे. पहा, आता त्याच्यावरही आपल्याला साटा टाकायचा आहे आणि अशा प्रकारे हाताने फिरवून घ्यायचं आहे. पूर्ण ठिकाणी लावायचं आहे आणि अगदी थोडासा मैदा टाकायचा आहे. थोडा मैदा घातलेला आहे. आता अशा प्रकारे तिसरी लाटी टाकत आहे मी. तिसऱ्या लाटीलाही त्याच कंडिशनमध्ये साटा लावायचा आहे. चमच्याने लावून घ्यायचा आहे. पूर्ण साटा लावून घ्यायचा आहे. लाटा लावून साटा लावून झालेला आहे. थोडासा मैदा टाकायचा आहे. आता चौथी लाट टाकलेली आहे, त्यानुसार आता साटाही घालायचा आहे. चौथी चपाती टाकलेली आहे, साटा लावलेला आहे. आता थोडासा मैदा टाकायचा आहे. आता पाचवी पाहू शकता अशा प्रकारे टाकायची आहे आणि मस्त असा साटा लावायचा आहे आपल्याला. पाहू शकता, साटा लावायचा आहे आणि आता आपल्याला थोडासा मैदा टाकायचा आहे आणि थोडासा असा प्रेस करायचा आहे. आणि पाहू शकता अशा प्रकारे मी फोल्ड करणार आहे दोन्ही साईडनं अशा प्रकारे मी फोल्ड करत आहे. आता ह्या साईडलाही साटा लावून घ्यायचा आहे, ह्या साईडलाही साटा लावून घ्यायचा आहे. पाहू शकता, आता ह्या साईडनं अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि ह्या साईडनंही फोल्ड करायचं आहे. पाहू शकता, एकदम मस्त मेजरमेंट झालेलं आहे. आता ही अशा प्रकारे चपाती आपला उंडा उचलायचा आहे. थोडासा अगदी मैदा घालायचा आहे खाली, पाहू शकता अशा प्रकारे. आणि ही आपली लाटी ठेवायची आहे, आणि आता लाटून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. तुम्ही गोल आकारात लाटू शकता, चौकोनी लाटू शकता, अगदी कसं तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीनं लाटून घेऊ शकता. मी गोल आकार करत आहे. पहा, दोन्ही साईडनं मी लाटून घेणार आहे.
जास्त मोठाडी करायची नाही आणि जास्त पातळही करायची नाही. पाहू शकता, अगदी सोपी साधी पद्धत आहे, अजिबात अवघड पद्धत नाही. फक्त स्टेप लक्षात ठेवायची आहे आणि प्रोसेस लक्षात ठेवायची आहे. मी अशा प्रकारे अगदी गोल गोल करून घेत आहे. तुम्हाला गोल आकार आला नाही तरी चालेल, जास्तही पातळ करायचे नाही आपल्याला आणि जास्तही जाड ठेवायचं नाही. पाहू शकता, माझा तेवढा ॲक्युरेट आलेला नाही आकार. पाहू शकता, अशा प्रकारे आता मी जास्त मोठाडी ठेवलेलं नाही आणि जास्त पातळी ठेवलेलं नाही. तर अशा कंडिशनमध्ये आता मी ठेवलेलं आहे. आता मी चाकून आता चाकू घेतलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीनं तुम्ही कट करू शकता. पहा, अगदी मी चौकोनी आकाराच्या पद्धतीनुसार मी कट करत आहे. अशा प्रकारे पहा, अगदी सोप्या पद्धतीनं आता मी पहा, जास्त मोठाडी करणार नाही आणि जास्त छोटीही आपली खारी करणार नाही. अशा प्रकारे अगदी 1 ते 2 इंचाची मी करत आहे. अशा प्रकारे आता मी कट करून घेत आहे. पाहू शकता, अशा प्रकारे समोरच तुमच्या कट करून घेत आहे पूर्ण प्रोसेस. पाहू शकता, अशा प्रकारे आपले कट करून झालेलं आहे. आता मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. पहा कशी लेअर दिसत आहेत. आता एक एक करून पाहू शकता, अशा प्रकारे मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. तुम्हाला लहान करायचे असले लहान करू शकता, मोठे करायचे असले मोठे करू शकता किंवा आकारही तुमच्या आवडीनं देऊ शकता. मी अशा प्रकारे अगदी सोपा साधा चौकोनी आकार दिलेले आहेत. एका प्लेटमध्ये मी पूर्ण काप करून घेतलेले आहेत. तर आता आपण तळूया. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे, कढईत तेल ओतलेलं आहे. मस्त असं आपल्याला तेल गरम होऊ द्यायचं आहे, जास्त कडक होऊ द्यायचं नाही, मीडियम होऊ द्यायचं आहे. तर मीडियम झाले का नाही ते पाहण्यासाठी आपल्याला अगदी छोटासा कण मी टाकत आहे. पाहू शकता, मीडियम झालेला आहे. लो गॅसवर आपल्याला खास इथं प्रोसेसमध्ये लो गॅसवर आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. अशा प्रकारे पहा, अगदी मी लो गॅस केलेला आहे आणि एक एक अगदी मी हलक्या हाताने सोडत आहे. पाहू शकता, अगदी हलक्या हाताने सोडत आहे मी. मस्त असे जास्त सोडणार नाही मी.
एकदम हलक्या हाताने लो गॅसवर सोडायचं आहे आपल्याला, जास्त गडबड करायची नाही. पाहू शकता. आणि लवकर उलटण्याचीही गडबड करायची नाही आहे. त्या कंडिशनमध्ये कमीत कमी आपल्याला 2 मिनटं ठेवायचं आहे. पाहू शकता, आहे त्या कंडिशनमध्ये मी ठेवलेलं आहे. मी तुम्हाला बारीक टिप्स सांगते, बिलकुल आपल्याला हलवायचं नाही. अगदी तुम्ही सुट्टं सुट्टं झारण्याने साईड साईडला करू शकता, पण आपल्याला अजिबात साईड चेंज करायची नाही. मस्त असं लो गॅसवर आपल्याला ठेवायचं आहे. कमीत कमी 2 मिनटं झालेले आहे. आता मी पलटी मारून घेणार आहे. पहा अशा प्रकारे पाहू शकता, अगदी सहज पलटी मारता येते. पहा एकदम सुंदर आपली टम्म फुगलेली खारी झालेली आहे. कलरही मस्त येत आहे हळूहळू, ब्राऊन कलर. पहा किती सुंदर, किती छान. पाहू शकता किती मस्त झालेली आहे खारी आपली भन्नाट अशी. मस्त असा ब्राऊन कलर येत आहे. पाहू शकता मस्त अशी खारी दिसत आहे, मस्त असे फुलत आहे. आहे त्या कंडिशनमध्ये मी ठेवत आहे. कमीत कमी एक घाणं मी 5 ते 7 मिनटं ठेवणार आहे. एकदम मस्त आतून बाहेरून तळून घ्यायचं आहे. आपली पाहू शकता मस्त अशी फुलली गेलेली आहे, मस्त अशी पडदे पडलेले आहेत. आता मी काढून घेत आहे. पहा किती सुंदर कलर आलेला आहे. आणखीन तुम्ही तळू शकता. मस्त असा कलर आलेला आहे. पहा किती सुंदर कलर आलेला आहे, किती मस्त लेअर आले आहे. आता मी काढून घेत आहे. तर अशाच प्रोसेसनं आणखीन पुढच्या स्टेपच्या आपण खारी तळून घेऊया. आता मस्त अशी आपली खारी चहासोबत भन्नाट अशी तयार झालेली आहे. मी तुम्हाला कोणतीही एक पहा फोडून दाखवत आहे. एकदम कुरकुरीत मस्त झालेले आहे. पहा किती सुंदर झालेले आहे, अगदी खुसखुशीत झालेले आहे. अगदी तुम्हाला ही रेसिपी पहिल्या प्रयत्नात यशस्वी करता येते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.